कित्येक वर्ष भाळवणी ग्रामस्थांची मागणी होती पंढरपूर सातारा रोडवर स्पीड ब्रेकर व्हावेत. या रोडवर गावातल्या दोन मोठ्या शाळा असल्यामुळं विद्यार्थ्यांची वर्दळ या रस्त्याला फार आहे. तसेच गावातील कारखाना आणि इतर कारखान्याची जड वाहतूक, ऊसाची वाहतूक गावातून मोठ्या प्रमाणात होते. या रस्त्यानं इतर साताऱ्याकडे जाणारी, पंढरपूरकडे जाणारी वाहनांची संख्या जास्त आहे. त्यामुळं वरचेवर होणाऱ्या अपघातास कारणीभूत वेग ठरत होता. त्यासाठी आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं शासनाकडे, संबंधित विभागाकडे मागणी केली की या रस्त्याला स्पीड ब्रेकर करावेत. त्या आमच्या विनंतीला वरिष्ठ पातळीवर पोद्दार मॅडम आणि त्यांच्या सर्व टीमने आम्हाला मदत करून आमच्या आव्हानाला त्यांनी साथ दिली आणि ह्या स्पीड ब्रेकर बसवायचं काम सध्या इथं भाळवणी गावात चालू झालेलं आहे. आम्ही उपोषणाचं अस्त्र पुकारलं होतं. त्यापूर्वी त्यांनी आम्हाला निवेदन दिलं आणि सांगितलं की आम्ही 1 तारखेच्या आत आपल्या गावात स्पीड ब्रेकर बसवू. त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे स्पीड ब्रेकर बसवून त्याची पूर्तता केली आहे. आम्ही त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो. तसेच आमच्या या आंदोलनाला प्रसिद्धी देणाऱ्या सर्व पत्रकार बंधूंचंही आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या आंदोलनाला मोठं स्वरूप दिलं. सर्वांचं मी अभिनंदन करतो.
गावातलं स्पीड ब्रेकर.
तसेच आता राहिला रस्ता गावातून जाणारा कॉन्क्रीट रस्ता, त्या रस्त्याला पण अपघाताचं प्रमाण खूप आहे. त्या रस्त्याचं पण 4 ते 5 दिवसात त्या रस्त्याला स्पीड ब्रेकर बसवायची व्यवस्था संबंधित विभाग करणार आहे. त्याही विभागाला आम्ही परत एकदा आवाहन करतो, त्यांनी लवकरात लवकर ते काम पूर्णत्वास न्यावं.